नमस्कार मंडळी, आज ना बरेच दिवसानंतर म्हणजे मम्मीचं झाल्यानंतर ना आज आम्ही शेताकडे आलो आणि प्रत्येक सीझनला तर मी मम्मी माझ्याबरोबर असायची, तर आज माझ्याबरोबर आमची आकडी आहे. शेताकडे चाललो आहे आणि त्याच्या अगोदर ना इथे ना करवंदाचा सीझन चालू झाला आहे. आता इकडे ओली करवंद आहेत, हे बघा इकडे एवढं हे सगळं भरले आणि त्याच्यामध्ये एक करवंद आहे ते म्हणजे पिकलेलं आहे, अजून पूर्ण नाही पिकलं पण चालू झालंय पिकायला. तर म्हटलं जाता आता हे दिसलं तर ह्याचं काढून एक टेस्ट बघूच कशी लागते ते. आंबट आहे, गोड आहे आणि कुठं आहे का जरा बघते, थांबा.
नाही.
नाही ना, हे ओलं काढलं तर ह्याचं चीक पडणार माझ्या अंगावरती. सगळं नाही ओलीच आहेत, तरी पण तुम्हाला ओलं, मला ओलं करवंद आवडतं तसं खायला, कारण की ह्याचं लोणचं करतं. हे पहिलं चीक काढून घेते अगोदर, त्याच्यानंतर सगळं माझ्या तोंडाला चीक लागायचा. आज आमचा कॅमेरामॅन कोण आहे माहित आहे काय? अक्का आहे, अक्का. बघूया खाऊन काय कसं लागतंय. ह्याला खूप सारं चीक आहे, त्याच्यामुळे एवढंच खाते, जास्त नाही खात. आणि हे जरासं इथं किडलंय त्याच्यामुळे हे खाऊ शकत नाही.
ते तिकडे पिकलं ते बघ.
हम्म? कुठे? हम्म.
होय, ते काय वेल तेवढा मोठा आहे.
सगळी अगं लागले, भरपूर लागले.
हम्म. काढणार कोण?
काढणार कोण आता? नाही, एक पंधरा दिवसानं बघायला पाहिजे परत. हे बघ,
काट पुसतील.
हे आलेत पाडायला आले ती ही सगळी. घेऊन जाऊया का नंतर?
हम्म.
चांगलं लागतं ग.
ठीक आहे.
ही ना माझ्या आईनं केलेली लावण ऊसाची, पाणी पाजवायचं चालू आहे आता सध्याला, त्याच्यामुळे मी आतमध्ये जाऊ शकत नाही. इकडे आहे दादा मुंबईकर, जमतंय काय? पाईपनं पाणी पाजवायचं आहे. आणि हे काय आमच्या बोरचंच पाणी आहे. हे सगळ्या अशा पट्ट्या मारलेत ह्याच्यासाठी की गहू रेडं येत नाहीत असं गोड समज, पण ह्याचा काय उपयोग होत नाही. तर असं हे आहे. इकडं ताई बसले, इकडं दादा पाजवते पाणी आणि मी फक्त व्हिडिओ बनवते. मम्मीनं काय काय घातले बघा ह्याच्यामध्ये, सगळ्या प्रकारच्या भाज्या घातलेत, मिरची घातले, भुईमूग घातलाय, मक्का घातलाय, आंबाड्याची भाजी, मेथीची भाजी, लाल भाजी, चवळी. हे ना घालण्याचं कारण काय माहिती आहे का, दरवर्षी लावून मम्मी करतेच.
आणि गेल्या वर्षी यात्रेमुळे ना मुलांना सुट्टीमध्ये कायच खायला मिळालं नव्हतं, खूप धावपळ चालू होते त्याच्यामुळे. मग मम्मीनं ना ह्यावेळेला सगळ्या भाज्या घातल्या होत्या की मेमध्ये सुट्टीला आल्यानंतर सगळं पोरांना खायला मिळेल म्हणून. इकडे चिकूची झाडंही, चिकू पण खूप सारे लागलेत. आता तर मी जवळ गेले असते पण हे सगळं ना असं ओलं ओलं आहे आणि मी घातले शूज, तर त्याच्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही. असा का माझा इरादा नव्हता की शेताकडे वगैरे यायचं, पण पप्पा बोलले जा तुझ्या आईनं घातलेल्या भाज्या वगैरे आलेत बघून ये जा म्हणून. दादा शेताकडे आला होता, पुन्हा आम्हाला न्यायला आला तो. भुईमुग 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 एवढा एवढा आलाय. माझी आई टोकणून भुईमुग टोकणून गेली देवाच्या घरी आणि भुईमुग आता एवढा आलाय. ही लावण, इकडं कांद्याची भाजी वगैरे, कांदापात हे सगळं आहे. तर आणि तुम्हाला दुसरं पण एक दाखवते. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय माहिती आहे का, हे ना असं करून जायला पाहिजे. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण ऊन लागायला म्हणून ओढणी घेतली होती, पण थोडा वेळ काढते आता पकडते. तर हे ना आईची इच्छा होती की काजू जे आहेत आता भाजीचे काजू असतात ना, ते काजू ह्या वेळेला आम्ही एकही काजू वाळवणार नाहीये, ते दाखवण्यासाठी खास मी तुम्हाला आले. काजू काढायला जायचं तर आहेच, मग त्याच्या अगोदर म्हटलं इकडे दादाचं आमचं चाललंय ऊसाला पाणी पाजवायचं आणि चिकूची झाडं तिकडे ही मम्मीने केलेली लावण. तर ते काजू केवढे लागलेत ते तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही आज खास इकडे आलो. दळ वाळलाय तिकडं, ओलाय सगळं. बस अक्का आमची म्हणते बास, तुम्हाला आवाज आला असेल आता बास म्हणून विचारलेला. जमतंय काय?
मग
जमवायला लागतंय हे ना, जबाबदारी पडले त्याच्यामुळे पेलावी तरी लागणार. चप्पल तुझी इकडे आहे, थांब आता. हे ना तारा लावलेत, तर लावू काय करंट?
लावू.
तर लाव की, मी इथून जरासं वाकून येतो अशी ढेंग टाकून येण्यापेक्षा. आणि आता जाऊया तिकडे काजूच्या झाडाकडे. ओ शेतकरी, कुणाच्या झाडाच्या बिया तोडताय?
माझ्या आई.
तुझ्या आईच्या वे. तर इकडे ना हे आमचं झाड आहे आणि ह्याला ना जास्त शेंगा शेंगा नाही सॉरी बिया लागले, शेंगा लागले म्हणते. येता येता मला शेहीची पण गावली, काय वरण्याची. हे घे, ही वरण्याची एवढी टाक त्याच्यात.
त्याच्यात काय आहे तरी?
अरे हाय त्याच्यामध्ये.
बाबा ह्या हे ना झाड, आमची ही झाडं दोन तीन आहेत आणि हे साफसफाई केलेली नाही. म्हणजे बिया लागायचं चालू झाले की पहिले झाडाला हे ना सगळं साफसफाई खालची वगैरे व्यवस्थित सगळं पेटवून वगैरे दरवर्षी मम्मी करायची. पण ह्या वेळेला आमचा मेन माणूसच नाही आहे, त्याच्यामुळं काय देखरेख झाडांची झालेली नाही आहे. तरीसुद्धा ह्या झाडाला केवढ्या बिया लागलेत. इकडे अक्का आणि दादा बिया काढतायत, हे तुम्हाला दाखवायचं होतं. अक्काला का उंची, कागद घे ग खाली, कागद घे. तर हे ना बिया खास तुम्हाला दाखवायच्या होत्या. त्या झाडांना लागलेत की नाही माहीत नाही. काजूच्या बिया, काजूच्या बिया. हा खुरपं कशाला घेतलायस बाबा हातात?
कोणतरी येऊन गेलंय मस्ती मस्ती काय काय.
कोणतरी येऊन गेले, कसं तुला समजलं कोणतरी येऊन गेले? इथे काय झालंय आमचं, एकतर डोंगरात पूर्ण शेत आहे, तर त्याच्यामुळे ना आओ जाओ घर तुम्हाला असं प्रत्येकांचं होतं. इकडे मग आमच्या भाऊबंधांचं चुलत्याचं माझ्या शेत आहे, त्यांची झाडं आहेत. पण आपल्याला आपलीच झाडाचं बिया काढायच्या आहेत. हां इकडे टॉमी, टॉमीला पण बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं आहे. अक्का उडी मार, अक्काला सापडे ना. ज्याची उंची आहे तिनं मोबाईल धरलाय आणि ज्याला सापडत नाही ते उड्या मारून उड्या मारून काजू काढायचे चाललेत. काजूचा सीझन चालू झाला की आमच्या तिघांच्याही पहिल्या पहिले जे बिया असतात ना, भले ते नंतर वाळवायच्या किंवा काजू खायचे, काजू अजून मला दिसत नाहीयेत ते नंतर, पण बिया लागल्यानंतर आमची आई सगळ्यांना पहिला बिया पोच करायची अशी. त्याच्यामुळं आईची आठवण तरी पावला पावली येते असं सारखं अशी वाटतं, आई असती तर काय काय केली असती. आज मी दुपारी आले, आज गुरुवार आहे आणि बाराची बस होती मला यायला इकडे. ताई आणि मी बाराच्या बसनं आलोय. ह्याला नाही, ह्याला ना फक्त हे लागले मोहर आहे आणि हे एवढूसं झाड आहे, एवढूसं झाड आहे पण बी मात्र लागली एवढी मोठी. कुठे गेली एवढी मोठी? तर ह्याला मी आता तोडते. अरे तुट, ह्याला तोडते. इकडे ही झाड, ही छोटीवाली झाड आहेत पण बिया तरी लागलेत. आमची नाही आहेत ती, चुलत्याची आहेत आणि ही मोठीवाली आहे ती आमची आहेत. इकडे खाली हे वालं, इकडे दादा आणि अक्का आहे तिकडे.
कोकणचा मेवा कसा वाटतोय?
कोकण आपल्या इथे नाही.
हं? अरे बायको कोकणची आणलायस की?
बायकोन झाड लावले का?
बायको झाडं नाही लावली तर कोकण आपल्या इथून नाही म्हणतोय.
हां.
हा, एकदा आलेलं इकडे आता.
असं म्हणू नकोस, व्हिडिओमध्ये ऐकायला येतंय. बायकोन व्हिडिओ बघितला तर बसशी संध्याकाळी जेवण मिळणार नाही तुला.
चालू केल्यावर.
हा?
हां. झाड आहेत का मोठे आहेत का?
छोटी वाली आली ग हातात. कोणा कोणाला काजू पाहिजे? काजू दादा तुला काजू आवडते? अरे अरे झाड पडल.
हां. बसलोय मी त्याच्यावर, घेऊन येशील खाली.
ही बसली आहे त्याच्यावरती.
हं.
ही ही आमचा. अरे वा, इथे मला चिमणींचं घर सापडलं. हे बघा चिमणींचं घर, चिमणींचं असं का पडलंय? कसलं भारी बांधलंय ते बघा. काय बघ, तुला राहायला घर आणलंय मी. हा, आपल्या झाडा तिकडच्या बाजूला अडकूया की. एका तरी झाडाला म्हटलं का खायचा वाला काजू भेटेल म्हणून मी वरची आले आणि आका ते खालते आहे तिकडं, पण काय उपयोग होत नाहीये. आणि इथं एक लागले, म्हणजे त्यांनी तयार केलेलं दिसलं तिथे, तर तिथे एक असं घरटं एक आहे आणि हे एक माझ्या हातात एक. असं वारं भारी यायला लागले. थांबा एक मिनिट, पहिलं मी उतरते बांधावरून खाली आणि मग तिकडे जाऊ. ही छोटी वाली आहे, ही कलंबी झाडं आहेत, त्याच्यामुळे ना कमी उंचीची आहेत तरी देखील त्याला फळ लागतं. आमची एवढी मोठी मोठी झालेत, केवढी जुनी जुनी झाडं आहे ती. हे घ्या का तुला घर घे, घर घर घे घर. याला होलं पडलं बाई, काहीतरी असायचं याच्यामध्ये, असेल काय?
हं,
कशाला अडकव
इथं अडकव का?
धर की तुला, तुला राहायला घर घे, असू दे घर, आजच्या दिवस राहा याच्यामध्ये आणि उद्या तुला न्यायला येतो की.
तुलाच घेते.
काठीच तुटली ती.
हां, पक्ष्यांना राहायला अक्कान जागा केला, घुसव आतमध्ये. हम्म. हे असे काजू आम्ही लहानपणी ओले काजू नव्हे, लालवाले खायचे काजू वाळल्या बिया तोडून टाकायचा दादा आणि आम्ही दोघी गोळा करायचो. जुन्या आठवणी, लहानपण देगा देवा. देवा कुठं चढलास बाबा एवढ्या शेंड्याला. दादा दादा अरे बोल की, झाडावर चढून भ्यालास की काय?
हो.
वहिनीला फोन करू? दिसना झाला, चड्डी तेवढी दिसाली आहे त्याची एकतर. दिसला दिसला.
अजून बिया दिसत नाही.
कोण वहिनी दिसाल्या? काय दिसायला म्हटला तो?
अमोल चव्हाण झालाय, अमोल चव्हाण.
अमोल चव्हाणला मी आत्ता सोडून आलो तिकडे. ये म्हटलं तर लगेच येईल. नको करू, जायचंय उद्या.
काजूची भाजी केली आहे
काजूची भाजी केली होय, लगेच काढली दोन तासात इकडंच.
गाडी काढली.
आकडी का झाड बिचार तोडा लागलेस?
वाळ्या.
मोहर कसला पडा लागलाय तो.
उठा आता, गोळा करा. काय बिया
काय गोळा करू? झाडून झालंय तुझं. बाबा गोळा करतो आता, खायचे आहेत म्हटल्यावर करायला तरी पाहिजे. बघ असे टाकतात होय मग. पिशवी आका पिशवी धर,
पिशवी घेऊन झाडावर या होतीस मग.
पिशवी घेऊन झाडावर होय म्हणजे दोघं पण बसलं.
यायला गोळा कर.
अगं बाई बाई पिशवी तू पण पुढे जरा. आज संध्याकाळी मस्तपैकी आमची भाजी.
आधी काढ आणि मग खा.
हा
आधी काढ आणि मग
पप्पा काढतायत की, काढायचं नाही बाई.
का काढणार ते?
काढायचं नाही,
गेल्या वर्षी चीक लागला होता त्याच निशाने अजून एक कुणाच्या तरी लोकांच्या झाडाचं तरी दादा बघ खायचा काजू.
काजू लागाय नाहीत अजून.
हे दादा आता वरण चीक आहे हा, कशा कशाला तरी.
खायचा काजू तिथं आहे.
हा झालं
दाखवतो. खायचा काजू तिथं
कुठं
कोणती आहे?
काय म्हणतेस?
तिथं आहे का खायचा काजू?
अगं तो पण बारका आहे ना, तुरट असणार.
हम्म.
झाले का संध्याकाळच्या भरतीच्या?
कुठे गेली बघ.
आता आपण हात लावला म्हणजे आता चालू आता.
हं?
आणि मध्ये याय पाहिजे आता.
काय म्हटलं?
पंधरा दिवसांनी आणि फेरी मार.
मी आहे. काजू खायला काय?
बिया न्यायला.
बिया नाही येतो की.
आम्हाला चढायला.
होय.
होय, मग काजू खाल्ले, काजू खाल्ले, काजूची भाजी खाल्ली अमोलनं केल्यावर. आणि कुठं आहेत बघा.
येत ना पुढे.
कुठे कुठली बघा कुठे आणि कुठे?
झाडावर.
हा?
झाडावर आहेत ना.
झाडावर आहेत ग. ए येड्यात काढायलीस काय म्हणलं तू झाडावर आहेत म्हणून. हे बघा बघा, काजूच काजू, काजूच काजू, खा की खा.